नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक ब्रेकिंग न्यूज आहे. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज अशी आहे की येत्या 3 जुलैपासून जीओ त्यांच्या रिचार्ज प्लान्समध्ये मोठे बदल करणार आहे आणि अर्थातच आता जीओ आणि एअरटेल यांचं एकमेकांशी तुलना होत आहे, कारण की ग्राहक हा जीओला आता वगळून एअरटेलकडे वळण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे, कारण की जवळजवळ त्यांचे दोघांचे प्लॅन हे सारखेच असताना दिसून येत आहेत. तर आता आपण जवळपास एअरटेल आणि जीओचे त्यांचे प्राईस कसे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एअरटेलचा हा 1 GBचा जो डाटाचा त्यांचा पॅक आहे तो 299 रुपयेचा आहे आणि जीओचा जो आहे तो 249 रुपयेचा आहे. त्यासोबतच त्यांचा जो 1.5 GBचा 28 दिवसांचा जो प्लॅन आहे तो एअरटेलचा पडतो 349 रुपयाला आणि जीओचा पडतो 299 रुपयांना. त्यासोबतच आता आपण पाहूयात 56 दिवसांचे एअरटेलचे प्लॅन आणि जीओचे प्लॅन. तर एअरटेलचा 1.5 GBचा हा प्लॅन पडतो 579 रुपयांना आणि जीओचा पडतो 579 रुपयांना, म्हणजे जवळजवळ सेम आहे. त्यासोबतच जीओचा 2 GBचा 56 दिवसांचा प्लॅन जो आहे तो 649 रुपयांना पडतो आणि जीओचा 629 रुपयांना पडतो. त्यासोबतच 84 दिवसांचा प्लॅन जर आपण घ्यायला गेला तर एअरटेलचा 859 रुपयांना आणि जीओचा 799 रुपयांना. त्यासोबतच 2 GBचा जो त्यांचा प्लॅन आहे हा एअरटेलचा 979 रुपयांना आणि जीओचा आहे 859 रुपयांना. म्हणजे एअरटेलचा हा प्लॅन थोडा जिओपेक्षा महाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.